नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज 29 मे 2025. आज सोलापूर बाजार समितीमध्ये 220 गाड्यांची आवक आहे. शेतकरी मित्र हो, गेल्या 3-4 दिवसामध्ये खरं तर आवक ही थोडी थोडी वाढत असताना दिसत आहे. याचं प्रमुख कारण म्हणजे गेल्या 8-10 दिवसापासून महाराष्ट्रामध्ये पाऊस हा कोसळत आहे आणि त्यामुळं कांदा हा भिजलेला आहे. आज सोलापूर बाजार समितीमध्ये जवळजवळ 25% कांदा हा भिजलेला आहे. खरं तर शेतकऱ्याने हा भिजलेला कांदा तात्काळ विक्री करणं गरजेचं आहे आणि त्यामुळंच सध्या सोलापूर बाजार समितीमध्ये किंवा कुठल्याही बाजार समितीमध्ये कांद्याचे दर हे दबावात चालत आहेत, कारण भिजलेल्या कांद्याला दर हा व्यापारी कमी देत असताना दिसत आहेत. आज सोलापूर बाजार समितीमध्ये एक नंबर कांद्याचा दर हा 1600 रुपयापासून ते 2200 रुपयापर्यंत आहेत. अर्थात 2100 2200 हे काही वक्कल विक्री झालेले आहेत. तर 2 नंबर कांदा हा 1300, 1400, 1500 असा विकला गेलेला आहे. तर गोलटा गोलटी या कांद्याचा दर 100 रुपयापासून 1200 रुपयापर्यंत दिसून आलेला आहे. एकूणच सोलापूर बाजार समितीमध्ये जसं पाऊस उघडीप देईल तसं तसं बाजार नक्की वाढणार आहे. नमस्कार.